हे बघ, भाजी आपली शिजली का बघते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हरभरे भिजत घातले होते बघा भाजीला, छान भिजलेत चांगले. भाजी करायची हरभऱ्याची. एक बटाटा घेतला चिरून, एक कांदा, थोडासा लसूण चिरून घेतला, एक टोमॅटो. हरभऱ्याची भाजी करायची आज, थोडी रश्श्याची करायची. कढई ठेवली बघा, तेल घालते. जिरं मोहरी घालते. बारीक चिरलेला लसूण घालते, कढीपत्ता, भाजीला तरी काय करायचं सारखं सारखं. आम्ही आपली चार आठ दिवसांनी काहीतरी कडधान्य भिजत घालते. सारखं सारखं पण कडधान्य खाल्लं जात नाही. कांदा आणि बटाटा एकत्रच टाकते, म्हणजे ते दोन्ही छान परततं. मसाले घालते मी आता त्यात. हा आमचा घरातला मसाला आहे, गरम मसाला, हळद घातली. हो, हे वाटण आहे आमचं, लसूण, खोबरं, कोथिंबीर वाटलेली असते ती. मस्त असं तेल सुटलं बघा ह्याला. हरभऱ्याची भाजी थोडीशी रश्श्याचीच केली म्हणजे बरं, नाही तर ते अगदी सुकी केली की खाताना मग ते दाणे एकीकडे होतात. पाणी घालते आता त्यात, ते गरम पाणी केलं आहे मी. हे आता शिजू देते मस्त. मीठ नाही घातले, एक दोन तीन उकळे आल्यावर मग मीठ घालायचं.
मीठ घालते आणि शिजू देते मस्त. हे बघ, भाजी आपली शिजली का बघते. बटाटा तर शिजला आहे, हरभरे बघते शिजले का. हो, छान शिजली भाजी, चांगली झाली. एवढा रस्सा ठेवायचाच आहे मला, सुकी नाही करायची एकदम. हे बघ, कशी वाटली आपली मस्त हरभऱ्याची भाजी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.